मला खरंच अभिमान आहे तुमचा, कारण महिलांसाठी कुठलंच काम सोपं नसतं. आपल्याला प्रत्येक गोष्ट ही संघर्षातनं करावी लागते, कारण आपल्याला म्हणतात ना, असं सगळे चित्र दाखवतात फक्त आपल्या महिलांना दहा हात, तर ते खरंच असतात. हे ऍट अ टाइम आपण किती कामं करतो. म्हणजे आता इथे माझ्या माता भगिनी बसलेल्या असतील ना, त्यांच्या डोक्यामध्ये घरी विचार चालला असेल, मुलं का शाळेतून घरी आला का, नवऱ्याने जेवण केलं असेल की नाही, सासूबाईने औषधी घेतली असेल की नाही, मग माझा घराचा दरवाजा बंद केला असेल की नाही, सगळा विचार करून करून आम्ही आज इथे बसलेलो असतो. शेवटी आम्ही हुशार आहे म्हणून आपण ऍट अ टाइम दहा गोष्टींचा विचार पण करू शकतो आणि दहा कामं पण करू शकतो. मग आता हे सगळी हुशारी फक्त घरकामासाठी वापरायची का? नाही. आदरणीय पवार साहेबांनी तुम्हाला स्वतःचं व्यासपीठ दिलं, तुमचं स्वतःला सिद्ध करायचं जे व्यासपीठ दिलंय ना, त्या व्यासपीठावरती उतरून बाहेर पडायची गरज आपल्या माता भगिनींना आहे. तेव्हाच आपण महिलांना जो अपेक्षित बदल आहे ना तो करू शकतो. सहज दिलंय का हो? म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महाराष्ट्रातला नाही भारतातला एकमेव पक्ष असा आहे की त्यांनी फक्त आश्वासन नाही दिलं तर त्यांनी महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं काम केलं. मला सांगा, आता किती दिवस झाले आपण सगळे ऐकतोय, भारतीय जुमला पार्टीने आपल्याला नवीन जुमला दिलाय आरक्षणाचा. मग आरक्षण मिळालं का? तो कोरा चेक आहे, त्याच्यावर तारीख नाही, त्याच्यावर किंमत नाही, कधीतरी भविष्यात देऊ आम्ही. तो येत्या लोकसभेच्या इलेक्शनचा जुमला आहे. पण आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला तेहतीस टक्के आरक्षण दिलं, त्या आरक्षणाच्या जीवावरती आम्ही आज सरपंच झालो, ग्रामपंचायतला सरपंच होऊन पंचायत समितीला सभापती होऊ शकतोय, आज जिल्हा परिषदला सभापती अध्यक्ष होऊ शकतोय. देण आहे ना साहेबांची. बरं, फक्त आरक्षण दिलं आणि महिलांचं सक्षमीकरण झालं असं का? असंही नाही. मग तुम्हाला सीमेवरती संरक्षण दलामध्ये तुम्हाला आरक्षण देऊन माझ्या माता भगिनी ह्या सक्षम आहेत, त्या लढू शकतात म्हणून त्यांना तिथेही आरक्षण दिलं. मग त्याच्यानंतर माझ्या माता भगिनींना बरेचदा आपल्या अशा अडचणी असतात की लग्न होऊन गेल्यानंतर काही वाईट प्रसंग जर आपल्या घरावरती झाला किंवा एखाद्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि आपल्यावरती अशी परिस्थिती येते की आता काय करायचं, अशाही परिस्थितीमध्ये माझ्या माता भगिनीला एकटं वाटू नये म्हणून तिला वडिलांच्या संपत्तीमध्ये पन्नास टक्के अधिकार देण्याचा निर्णय ना आदरणीय पवार साहेबांनी दिला. खरं सांगा, ज्या ज्या माता भगिनींच्या वरती परिस्थिती आली ना त्यांना माहिती आहे हा निर्णय खूप महत्वाचा आहे.